आलाय वय तांबा धरू का?
थांब थांब 2 मिनिट.
और अरे वाचली बघा.
आता का मालक आताच नाही आलाय यो.
कोण?
हे संगम आताच नाही आलाय भरायचं झाल्यापासून.
अरे हे खराब शर्ट सापडायला नव्हतं माहिती का?
खराब शर्ट सापडायला नव्हतं मग तुला खराब शर्ट घालून यायचं.
मग मी नवं घालून यावा का मळाव का?
अरे तो चांगलं घालायचंच ना, आम्ही घेऊन दिलं असतं. आम्ही कोणाची घाण राहिलो असतो माहित आहे का?
काय आता घेऊन दिला असतं नुसतं मनीचा घेऊन कोण आम्ही देणार.
तो माय बापाची भेट बघितला नाही.
रात्री लय दुखायला लागलं होतं ना तुझं?
अरे मग दुखायला होतं ना,
दुखायला होतं ना, आता कशाला मागून आलास? तुला कोणी म्हणलंय मागून?
म्हणलं जावा माय बापाची माया जरा मी माया हाय का नाही.
लय माया केलीस, गाडी भरल्या आला सरक वाजला.
पण आलो ह्याला महत्व आहे का?
दोन गाड्या भरल्या आणि सकाळपासून पळू पळू बेजार सगळ्या टांगड्या दुखायला.
पण आलो ह्याला महत्व आहे का?
हाय हाय रस आवळ चल,
नाही वा रशी आणि मी
यायचंच नाही ना,
रस आवळ ना.
आता सगळं केलं म्हणलं गाडी ओढतच नसते. बाबा इकडे अँगलवर आले बाबा.
यायचंच नाही ते तो. येऊ दे आलो तू काढू नको, सरक
अँगल वर आलाय थांब.
हा नाही गाडी जाता.
सरक.
हा
माझा बारका पोरगा काढतो संगीत काढ रे.
हा
काढलं बाप्पा, त्याला काढ बाजूला तिथे. सरक रे, सरक.
सर्कल म्हण.
सरक सरक बाजूला तिकडं फाडाच्या बाहेर जायचं.
हा फट.
माझं हेच लेकरू मला सांभाळणार आहे, हेच माझं लेकरू मला सांभाळणार आहे.
वा वा
तो वाढायचं सगळं नाहीस मला,
हाय.
बापाला पाणी पाजणार
हे सांभाळणार आहे. तू सांभाळणार. तुझे
नाही मी वाढणार बी नाही.
काय
लग्न होऊन 2-4च महिने झाले तर तू हितका बदललास. वागा तू ह्याच्यासारखं करशील का?
सहा सहा सहा
हे इकडं आण.
6 महिन्यामध्ये तू हितका बदललास म्हणल्यावर तुला लेकरू बाळ झालं तर तू आम्हाला सांभाळतच नाही.
नाही
गद्दार गद्दार यो मला माहिती.
खरंच गद्दार आहे ह्यो.
मी बर
ह्यो आणि ह्यो
अरे ते आवळ ना आवळ बापाला तुझ्या जमाना आहे, चटाक बरोबर आहे त्यांचं.
ह्यो खाट ह्यो ह्यो बदलणार आहे.
त्याच्यामुळं ते दबायणार आहे.
ह्यो ह्यो त्याला बी दे ना बायको करून, बघ कसा बदलू काय खरे.
हा? नाही नाही आताच नाही करायचं त्याचं लग्न. आता हे ह्याचं लग्न करून लय चुकी केली. त्याला दाढी वाढली म्हणून म्हणलं लय मोठा झाला काय की, ते नाही मोठा होत.
त्याला दाढी वाढली तर मला दाढीच नाही, मग का म्हणून लग्न केलं सांग.
आता ते तुम्हीच आलात मनाने माझ्या संग लग्न केलं या.
तुला कळत नव्हतं ह्यांना दाढी नाही, लग्न कसं करावं लागेल.
आता मला कळतच नव्हतं तेव्हा लग्न करायला काय करावं आणि काय नाही म्हणून.
मग मला एवढी दाढी कशी काय आली?
मग
मी काय आजा बिजाव गेलो नाही ना?
आजाचा कशाला विचार करतो? आजा उठला की दारू पित होता. असं
जातो आता मी बाहेर.
हे बघितलं का ऊस कसला आहे तर?
अय
मला सांभाळू नको, पण त्या तसल्या वाईट वळणाला जायचं नाही, तसलं नाव तरी काढायचं नाही.
नाही निघालो मी आता, वाईट रस्त्यावर निघालो मी आता. कडी कडी नका व्हायना जातो.
आजा लय होता, आजा लय झर होता. आजा असता तर काय
हा कळशीन दारू पित होता, मी पितो घागरी नाही होय.
नाही तर काय आजा नसेल.
मला जर तसलं जर वाईट वळणाचा नाद म्हणलास की मला आईचा द्या म्हणायचं नाही. तू माझं लेकरू नसू शकतास.
अरे मी किती बी म्हणलं तरी तुला माहित नाही मी दारू पिईन का नाही.
नसू शकतात. उगा माझं कर्म चांगलं होतं वागा, कर्म चांगलं होतं माझं.
हं? तुमचं त्याच्यामुळे दारू पिदाडे पप्पा भेटले तुला.
कर्म आणि काय म्हणते रे नीती, नीतिमत्ता एका जागेवर आली की माणूस सुधारला म्हणून.
नीती नीती
जोपर्यंत कर्म नीतिमत्ता जागेवर येत नाही.
हे बघा मग गाल विल मी सुधरलो, नीतिमाता नंबर एक.
बघा काही बी करायचं पण जिंदगीत वाईट वळण कधी लागली घ्यायचं नाही.
येतोय गाडी भरल्यावर ह्यो सुधारण नाही तर काय वाळून जाईल होय. आम्ही घेतली दोन्ही गाड्या भरल्यात, दोन्ही गाड्या भरल्यात मी.
ह्याची नीतिमत्ता भारी नाही, हे सुधरत नाही बाबा. वडीची मै नीतिमत्ता बराबर आहे बघ कशी
पण तिला
ती पोरगी काम
जाड जोड आहे.
आलं ऐकू, तिला ऐकू आलं, तिला ऐकू आलं.
करते, ती तिचं बरोबर आहे.
नीतिमत्ता त्याला म्हणत नाही तर
ती म्हणते नीतिमत्ता चांगली म्हणून आपण तयार येते, ह्याची बराबर नाही म्हणून हे वाळ.
ती पोरगी तरी काम करते. तू आला गाडी भरल्या गाड्या. जाऊ का मी?
ते का
सोल आवड म्हणलं तर सोल बी आवड येत नाही.
अरे हे शर्ट काल तर सापडलंच नाही भाई, बरं आहे.
तुम्ही रचल्या तर गाड्या कशाला असल्या रचल्या?
काय म्हणते झाल तिला हाणू दे ना, सरक ना बाजूला तू.
ती म्हणती
मला नाही काना नाही ऐकू येत.
काम
कामचोर कोण हे का तू?
म्हणून वाळून जाय.
वर करा लोक बैल चला.
माझ्या लेकरा इकडे राहा तू, मायाकडून
इकडे
ए यार गाड्या
राह,
राव.
खांडा रे बाबा, 11 वाजले चला
त्यांच्याकडून राहू नको. चल चला चला
12 वाजले.
वाटायला तर एक
आपल्या त्या गाडीवर व्हायला राहतात.
ते नाही, ते नाही.
तुम्ही दोघं जण तिकडे व्हायला राहतात. हे बंद कर रे बाई, हे बंद कर, सोड सोड सोड, बंद कर, कर बंद.
बर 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 बर, सोड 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 की बाबा.
तुझंच काम आहे ते हेडफोन घेऊन देतीस आणि उभं देतीस.
चदुराला दे. ते लपून ठेवला होता म्या, तसं तो तोडून टाकलं मी
सापड
हे वाघ आण नको हे थोडं
वाटोळं
धर मग या फिरते
थोडं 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 थोडं
तरी त्याचं काम ते काय ताण देतो काय, कचा कचा काम करतोय लेकरू.
काय मी करीत नाही काय काम झालं ना उड्या मारू का?
अँगलवर आलं तर काय
म्हणलं कानात हेडफोन घालतात, हाका मारू मारू माझ्या जीव कदरून गेला.
आता मला म्हणलं तुम्ही काम बिम करीत नाही, मी निघालो उद्या गट सोडून तुमचा.
गट गट
गटर घर नाही, घर खा, घर सोडल्या मग खाया पिण्याची वांद.
सोडायला तो गुरु फोड चल, तुझी गरज नाही, चल निघ.
चला ह्याला सोडा रे.
चल नाही, माझ्या एक लेक जर माझ्याजवळ थांबला का नाही तरी भागत आहे माझ्या.
तू नव्हतास तरी मी आम्ही
असल्या बच्चा उसात थांबल.
तू नाहीच तरी हा बघ, आम्ही सकाळपासून दंदाना
तू नाहीच तरी आम्ही
संगीत
तोडलंय ते बघ, आम्ही तोडलंय,
दोन गाड्या भरल्यात.
संगीत
दोन गाड्या भरल्यात आम्ही. माझा प्रीतम, माझा संगीत आणि माझी दिव्या.
आमचा नाद करू नको तू.
ही माहिती तू
काकाला घेतील.
चल. मै दिव्या जणू.
भावाकडे नको जाऊ, तुझं लग्न मी करून देणार आहे, भाऊ नाही करून देणार.
दिव्या, तू पण निघ, चल, तुझी गरज नाही.
तुझं लग्नच मी करून देणार नाही, आयुष्यभर सांभाळतो मी.
बस.
अरे तू लग्न होस तरी आमच्याकडे राहा, आम्ही उचल घेऊन तरी लग्न करू.
आम्हाला लग्नच नाही करायचं,
लग्नच नाही करून द्यायचं म्हणत हे
ते तू उचल घेऊन एक वर्ष काम करून लग्न
मला लग्नच नाही करायचं,
आमच्या दी, आमच्या
करून देईन.
मला लग्नच नाही करायचं.
दी.
तू उचल घेऊन एक वर्ष काम करून तुझ्याकडून लग्न करून घेईन.
कुवारीत कुवारीत राहते.
इकडे बघ
भाऊ सांभाळेन पण भाऊजी सांभाळणार नाही.
नाही समोर भाऊ समोर बात.
इकडे बघ, तुला सांगतो, हे उचल घेते तुझ्याकडून काम करून घेते ना, तुझंच लग्न लावून देते, मग ह्यांचा रुपये कसा काय लागायला तुझ्या लग्नात नाही?
मग माझे पैसे मलाच लावतात काय?
मग आपण तरी काम बिम करू, पैसे कमवू, तू अर्धे खर्चाचे मी अर्धे.
अरे आम्ही तुला दुसरी उचल घेऊन तुझ्या होय.
आलं गेलं तिथं.
बरं तू बसून का
आता डन
अरे बसून कोणी कोणाला नाही घालीत.
घालतोय
कोणीच नाही कोणाला बसून खाऊ घालू.
घालतो मी. ते लोकांचं झालं ते लोक.
ह्यांच्या माय बापा नव्हते तरी स्वतः अर्ध्या भाकरीवर यांनी आऊत आणलं. विचार त्यांना, विचार.
अरे मी अर्धे हाणतो, मग हिला कोरभर देतो, कोरभर बायकोला, आणि शेतगोर मी खातो.
आणि तू उपाशी राहा.
आणि मी उपाशी.
चतकोर खातोय ना त्यो चतकोर.
तू नुसता भात देत नाही दुसऱ्याला, तू काय चतकुर देणार आहेस रे?
मग भात वेगळी गोष्ट आहे, भात वेगळी गोष्ट आहे,
सकाळ भात देत नाही, बायकोला भात देत नाही, तर तर अर्ध्या ती
तू
ते भाकरीचा
भाकरी वेगळी गोष्ट
बायकोला
म्हणलाय, ते भाकरीचा
आहे.
बायकोला भात सुद्धा
म्हणलाय.
मी भाकरीचं बोलायलो, भाताचं नाही बोलायलो.
देत नाही तू कमी. आणि तू बायकोचा लागला सांगाय मला.
बाकीचं सांगायला
अरे बरं जाऊ का मी?
जाय रे बाबा जाय.
बाय एक चक्कर.
आता काय होती ती रती आवडून दे म्हणलं तर दिली नाही.
वाढ रे समजा.
काय गरज नाही म्हणले आता ते पोरग.
नाही गरज. बघ ना ते कसं काम करते तिकडं आणि तुला तेवढं काम करणं होत नाही, कळतंय का?
हो राव बिचारा लय काम करायला.
तू नुसता गप्पा हाणून आम्हाला भुंगून टाकलं तू.
अरे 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 इथं घुम येत होता आम्हाला.
अरे अरे बागादार
कोण आलं रे?
बागादार
माझा चाला.
ए वागा.
इथं भाऊ धन्यवाद बर का, हे सापडून दिलंय.
तू एका डोळ्यात
ए पेशील पाण्यात विचार रे.
ही रडायली बघ आई, तो इकडे टाकलंच म्हणून.
लग्न झाल्यावर रडायला.
कोण रडायची? कोण रडायला? रडू नको बाई, राहू दे. गावाकडे गेल्यावर लग्न केलं की मग पाण्यात जात.
लग्न करायचं थोडं पाणी
हो
लग्नात कसं रडते कोणाला लागणार आहे पुन्हा
गप्पाय तूच रडतो.
इकडे का मग कॅमेरे म्हणजे आणखी तोंडावर काय अरे धर ना बाबा तिकडे धर ना.
इकडं बघ वागा, लय गप्पा मारू नको. इकडं बघ इकडं. असा बूट काढणार आता. सरक संगीत तू बाजूला.
काय कर
असं बूट काढणार आहे. इकडे आहे रे, इकडे या.
इकडे धर, इकडे धर.
बुटाने मार. तुम्ही इथं उभा राहा.
काय सगळं खोटं आहे, मी सांगतो तुम्हाला.
काढा चप्पल,
मी दोन्ही गाड्या भरू लागल्या इमानदारीने. शेड नवं होतं त्याचं झालं आणि
काढा ना चप्पल.
ए पेट्या.
गाड्या बिड्या भरायची
तरी तुम्हाला काय सांगितलं ते मला माहित नाही, लय हळूहळू बोललाय. पण इकडे बघा, मी लेकाच्या जीवावर राहणार नाही किंवा लेकीच्या जीवावर राहणार नाही. हे माझा नवरा आहे तर मी यांच्या हा का.
आणि त्यांच्या पायावर पाय.
नाही.
ओय लोक कोण कोण दिवस
कुठं दिवस उगालाय?
शंभो
पाय पडले होय.
इकडं बघ इकडं. मी ह्यांच्या पायातच जिंदगी काढणार, पायात.
हे खालून हाण रे ते.
पायात.
तुमच्या पायात कधी लोळणार नाही, फक्त माझ्या नवऱ्याच्या
अरे बुट घातलेलं
अरे
पायात लोळण, माहिती का?
ते अलीकडे लावून येते.
अरे तू पाया जिंदगी काढ नको, खांद्या बरोबर काढ, कारण की तुला चालता येईल.
मग
रेंगत रेंगत म्हणले कातड नाही राहणार गुडघ्याला.
हा, गुडघ्याचं खाताड सहित जाईल सगळं. होय बाबा.
अरे वागा, माय बापाचं सुद्धा दर्शन घ्यायचं म्हणलं तर कमराला वाकावं लागतंय, कमरात वाकावं लागतंय.
तर आमचं जरी पाया पडलास नाही दोघा नवरा बायकोच्या, तर तुझे कल्याण होईल.
पप्पा
नाही कल्याण करून.
नाही तर मुंबई.
पप्पा ट्रॅक्टर आणावं लागेल काय?
पण मी आलोय ना राव, गाड्या का भरणं व्हायना, मग जरा उशीर झाला पण आलोय ना मी.
हा मग चढ कमी काय?
ट्रॅक्टर आणावं लागेल पप्पा.
ट्रॅक्टर आणावं लागेल.
काय नाही ट्रॅक्टर बघू चला.
आ पप्पा
चढ कमी नाही जे.
नाही निघायचं आता, ट्रॅक्टर नाही फॅक्टर नाही.
चला आईलय.
ए घंटे घे तुला काय घ्यायचं ते.
आज बैलाची कसोटीच बघायची. चला
पसारा वसारा आहे, चल फिरत्या.
टाका त्या पसारा आहे पोरा, जाय ना ते वाडा कर.
आई वाड म्हणला
उगा त्यांच्या एक टायमाला टाइम कर जाऊ नको, कर तेवढं तरी उरा.
मी जाईल
दिदे पाणी आलं तिकडून, त्या गोणीमध्ये कपडे भिजले ते.
आय वाढ दे वरी.
नाही दुखायले आधी.
चालले हा.
ए जाऊ नको संग, वाड घेऊन पुन्हा जाय.
आई जरा मदतून काढा.
आय तिला तिला वाढ द्यायला लावायचा.
मी नाही वाड बिड देणार.
वाढ दे.
मी नाही देणार.
सरक बाजूला, ही वल्ल झालं. सरक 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 बाबा बाबा.
मग आपला काम करणारा भाऊ
हो संगीत राजे.
बघ पाणी आलं खाली नाही का.
ते बाया वरी गाडी काढून
अरे कुठे तुम्ही? ए पोरा येल ना वरी.
ए फिरते चल.
फिरत्याला नाही न्यायचं, फिरत्या चलवायला
काय करतो पुरुषाला
काय माहिती. वाड इतका करावरी जाऊ नको बघ. पैसे मागितलेस कधी 10 रुपये खर्च आले तर देणार बी नाही.
लागन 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 लागन. कोयते कुठे कोयते ती
त्याला लय नाटकं वाटायला लागले.
जरा बघा.
त्याला सांगावं काम मालक दापीचं जरा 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 त्याला.
कुठे? थांब थांब.
आणि काय दापाव म्हणे आता शिना फिनाला आले लेख रे, काय बोलावं कोणाला?
शिनाला लेकरं आले म्हणून शिनाला आले तरी काम करीत नाही ते.
नाही केलं तर आता बोलून जमतंय का?
जान दो, अपना टाइम आएगा.
लहान लहान असल्यावर नसतेच म्हणावं घरी, मोठ्याले झालेत आता.
त्यांना कवा त्यांच्या जिम्मेदारी सांभाळ त्यांना समजत ना.
तुझी टाकाय मोडून लय जड आहे.
त्याच्या जिम्मेदाऱ्या पहिल्यापासूनच सांभाळल्या नाही तर आता काय सांभाळणार? त्यांना जिम्मेदारी टाकलीच नाही तर काय सांभाळते? लागेल मग सांभाळ सर.
ना हा ना हा ना तुम्ही बी हा ना.
धरा.
सांगायलोय ना,
पाया पडती हाना हाना म्हणती.
हाना हाना म्हणते पाया पडून बघ आहे का?
काय गाडी भरली या मागून कोंबडी ती कुठं दिसायली कोंबडी.
धरा बाबा,
ए वजन आलं बाद झालं, चाल.
पप्पा धरा ना. आपल्या गाडीत एक मोहिनीची दररोज.
फेक लोड घ्यायचा नाही.
फेक फेक वर फेक.
काही हिला छकड्यावाल्याला इकून टाकणार नाही जोडे.
ए छकड्यावाल्याला नाही कोयते बघितलं कोयते बरोबर कुठं उठले प्रीता कोयते.
मग कोयता हरपलं त्या दिवशी मी ताण घेत नाही. कोणाचं कोयतं का त्याचं?
<coughs> हे पॅन्ट इथं बांधा पलीकडून शिळ टाक ना मागा
हा, टाका बाहेर टाका चला.
काय टाकू?
ए पोरा
वायर टाक ना, मी इकडून अलीकडून वायर टाकते. जा पलीकडून पळ.
काय करायला?
हा का बाबा, आली कोणते पॅन्ट बिती मग.
हा, टाका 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 कॅन्ड द्या चला.
अरे ह्याला काय अडकायचं? हे काय असं काय हे अडकायचं कसं काय?
कुठे काय?
अरे ते टेलर होते पहिली.
टेलर होती का?
हा टेलर होती, आता बैलगाडी झाली.
येणार नव्हती, छकडी होती याला.
छकडी केलेली होती. हा
छकडी गेलेली होती ह्याची कशी छकडी होईल?
साधी छकडी बारकी
होते ना.
मग याला एकच अंगल आहे.
ए सुलतान संगीत त्या गाडीवर व्हा बरं.
अरे पिशवी पिशवी अडकायचं असेल नाही तर
तुमच्या त्या नाही.
त्याच्या कस खाना ते वाढ टाकायचं.
कसा बसलाय बघा ना. काय बसून त्याला मांस वाढणार आहे का बरं?
अरे बाहेर राव घेणं ते करून
काय बसलाय बघा ना मालक. आव
गंमत वाटायची त्याला.
गाडी काढतो साईडला चल.
त्याची कुठं गाडी आहे? त्याची घरी आहे का?
त्याची गाडी 90 नंबर आहे.
तो घरी त्याचा पगार चालू.
तुम्हाला सकाळी येताना कळालं नाही कोणची गाडी आणायची कोणची नाही म्हणून.
पुन्हा म्हणे ना माझ्या बघा बिल तुमच्या पुढं आहे मी, आहे का नाही? तुला कळत नाही
माय आजार आहे. रात्री सर्दीची गोळी आणली होती म्या, सर्दीची आणि खोकल्याची.
मग कशी झाली?
घरी ठेवली या चुलीच्या मागं. म्हणलं जेवण करीन आणि खाईन. भाकर खाऊन झोपले ते झोपले, झोप आली की.
झोपली जाऊ दे काय काय दिन कॅन दिन सर
हा आता तुम्ही बांधा बांधी करतात ते तुम्ही लगे असं कसं देते?
पुन्हा बांधायचं ते खाली जाऊन ओढावं लागेल त्याला.
कमी करू का पाणी जरा?
कर कर कमी कर.
काय कोण पिणार आहे वाटाणे पाणी?
अरे राहू दे ना, काय येडबीड लागलं का तुला? तांब्या असेल तर राहू दे,
बस बस बस.
अरे लय मोठं आहे अजून.
तांब्या भर तर राहू दे बाबा.
हा, लय मोठा आहे अजून.
लय मोठं नाही.
कॅन काय बार काय का ह्यो?
दिलबाई ऐ फिरते संगीत ऐ परा ते वड ना रशी वड बरं.
त्या उसाला तरी पाणी जाईल ना.
हो ते वाचून वाढायला.
धरा.
तिकडं पाणी चालू आहे त्याला.
पलीकडे पाणी चालू आहे, पाण्यात पाणी.
वाढ वाढ करून.
वाढायला बघा.
अरे भरणा झाला असतं वाढत झुपल्या असत लागलं असत वाटाला.
टाइमपास टाइमपास आहे म्हणायचं.
बाहेर का बसलाय त्यो? आता इथून पुन्हा वाड भरा जायचं या.
उग माणसाची कसोटी बघत होती.
चला, लय नाटकं नका होऊ.
बघा तिथून तीच म्हणतो लय नाटक नका हाणू म्हणून. धरा.
आता ह्यो आपले नाटक काढायला लागलाय.
जन्म ह्याला दिलाय आपण.
जन्म ह्याला दिलाय. बरं झालं बाबा कुणी नव्हतं तू आला नाटक बघायला. काय ते
<laughs> नाव ठेवायचं नाही म्हणा.
नाव ठेवायचं नाही आणि पैसे तर लगे एंट्रीतले लगे 100 काढून घेतो.
कामाला आला नाही काय नाही ना, आपल्या अगोदर पैसे घेऊन त्याला पुढे जायचं. आणि काय म्हणतोय माहिती?
पैशासाठी आलाय तो.
पैशासाठी रेट आले आणि पुन्हा काय म्हणतोय माहितीये का? आपल्याला चिकन आणतो आणि भाजी भाकरी बनवून ठेवतो. म्हणजे आपण टंबाले खातीतून काम करून जाता नाही आयतं येऊन नुसतं चिकनाच्या पैशासाठी शान होऊन चालला.
म्हणजे काना मागून आलाय ना आपल्याला शिकवायला शहाणपणा.
ते खुशी द्यायला बाजार ती पण.
तू घे रे तू, तुला घे 100 50.
खुशी द्यायला ऐ तू घे रे. तुला आणि ह्याला 50-50 घ्या दोघा त्याला दोघाला. नाही ते कुणीच घेऊ नका तुम्ही माझ्याकडे द्या, मी देते त्याला काही पैसे देते तर.
50 50 नग.
थांब त्या बागादाराला बोलतो, त्या बागादाराला म्हणा आईकडे द्या म्हणा, दे दे आईकडे द्या म्हणा.
त्याला काय द्यायचं नाही
ऐका का मी घेतो. होय मी घेतो.
हा मी देते ना तुम्हाला.
तू देत नाही, तुझ्या विश्वास नाही माझ्याकडे जा रे, मी देतो.
होय माझ्यावर संगीत विश्वास नाही? अरे मी तुझ्यावर विश्वास करेन, तू माझ्यावर विश्वास नाही?
होय मी घेतो ना, मी देतो ना माझी मला घेतो काय घ्यायचं तुमचं तुम्हाला देतो.
त्या काहीच द्यायचं नाही, तुला बी द्यायचं नाही, त्याला द्यायचं नाही. का नाही विश्वास नाही तर तुम्हाला काही नाही द्यायचं.
मला विश्वास आहे.
तुला आहे का? <laughs> तुला देते ना. तुझ्या टकुऱ्यात घालू कर तांब्या. बास कर ना मोबाईल बघायचा.
वर येंग ना पोरा,
एक वर ये.
नाही तुझ्या बारका आता तू म्हणली बारकाले काम करतो करून घेता येतं.
वर येंग वाढ देतो मी.
ये दादा जरा.
मी देतो वाढ माहिती काम व्हाय ना तुमचं मी निघालो.
अरे वाही झालं ते.
तरी एवढं काय करायला का म्हणजे उगा माय बाप आहेत म्हणून.
ये ना वरी जाय ना संगीत. जा रे त्या बापाला लई दुःख आलंय रे, अडवण करू नका.
अरे त्याला करताय ना करा ते येंग रे भाई वर येंग.
किती नाही.
संगम त्या बापाचं खरंच जर उलटायला रे बघत जा त्यांच्या उगा हे करीत जा जा.
अरे कुठे राहा, चला भाडं देते.
ए संगीत दर उलटा लागलं चल आणि तुला काळजीच नाही बघ. सगळे दोन गाड्या भरून चल बसलास तू तिकडं.
ते मोठा आहे काय? ते मोठा आहे.
मोठा आहे ते, मोठ्याचा काय उपयोग नाही रे. मोठा काय म्हणते तसा हे आहे ते मोठा आणि खोटा आणि गोटा असते ते
खोटा खोटा मोठा आणि गोटा
मोठा
दगड गोटा.
खोटा.
आहे तर मस्त रेट.
टाक रे ते टाइम होत आलाय त्याच्यामध्ये हे व्हायला लागले. वय वरी
हे पेक्षा उरकलं का तू? आई भाडं दिली बघ किती
नाही जवळ आलंय.
तू गाडी आण, आम्ही दोघं चाललो बघ पुढे.
अरे आतली माय
तुला गाडीने हाणू काय की जरा चांगलं.
असली आई पाहिजे कुणाला बी.
ए, जाणार रे.
ही बघा वाड मनाने दिली. ही बघा लई लागलं पण आता.
गुडघा फिडगा लई फोडते तुला. ते काढ हात तो.
कोयतं द्या ना. हाण.
होय.
गोळा झाला असता ना.
तुला जमाना मोठा आहे म्हणून म्हणून गपची बसते माणूस.
पण खांड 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 खांड.
कोयतं काय ना हातानं खांडू का असं असं करतो, उड्या हाणतो बडाबड.
वर बघ ना आता पलीकडे अलीकडे.
काहीच नाही मला.
मुंगी जावं आता कसं बघ.
ए, तू कोणतं कोयतं कुठं ठेवलंस?
नाही राहू द्या हाय. खांडली ती गाडी बघा तुमचे.
हाय ना, हाय ना तिथं पाय पण मुगाचं.
काय मालक तिथं दोन चार भेळे होत होते बांधले नाहीत बघा मी.
कुठलं रे?
हो तू बसलीस तिकडे जाऊन आणि मला काम सांगती.
तिथं बसली की बसली नुसतं.
राहू दे, राहू दे, राहू दे.
आता लई लागलं या, आता उठा येईना मला. आता वाड नाही देणं होत माझ्या.
कसा उठा येत नाही बघ ना तुला.
आता झालाय नाही तर आता वाड झुट्या रावल्या की मी देतो. पप्पा राव मला जाऊ द्या ना राव घरी, आंघोळ बिंघोळ केली नाही.
<coughs> तू दुखायला म्हणून घरी कसं काय राहिलास पण तू?
अरे मला दुखायला होतं शरीर.
आणि आता अचानक कसं काय राहिलं मग तुझं?
आता बी दुखायले पण म्हणलं चला जाऊन यावं.
मग यायचंच नव्हतं ना तुला बोलवलं कुणी?
बोलील नाही पण मी आलो म्हणा ना, मी मोठा आहे घरातला.
हा मोठा आहे म्हणून एंट्री फिंट्री मागाय आला तू इथं.
तू पैशासाठी आला बाबा.
खरं काय
तू आम्हाला नाश्ता किती
म्हणजे आम्हाला कळलं म्हण ना.
बरं नका घेऊ पैसे.
लागला काय मी?
लागला काय आम्हाला मेळ?
आपल्या बारक्या मुकाचा मागल्या बारक्या मुक कोयत्याला दे माहिती द्या मोठ्या मुकवायच्याला.
अय बा.
मुकदम आहेस म्हणा बघा, हे मुकदम माय असला मुकदम, असले मुकदम प्रत्येक वर्षी.
कुणी म्हणा मुकदम काम करतोय म्हणून कोणता, मी तरी असले मळके कपडे घालून आलो.
मुका आहे नुसता, मुकदम नाही पैसे घेतो, बोलत नाही काय नाही, पैसे घेऊ तर गप्प असतो.
मुका आहे निघत मी. पैसे घेतले की निघाले.
मुका आहे तो मुका.
काय पैशाची गरज नाही, सकाळी म्हातारी घेऊन घेतले ना पैसे घेतले. हा हा ते मोठे.
तुला पैसे दिले काय ना?
बघा एक रुपया सध्या दिला नाही ते भांडण लावीन तुझ्या तर ह्याच्यात आधी हेच बघा ना गेला या पुन्हा तू आणि माझे भांडण लावीन हे डबल माहिती का? एक रुपया सध्या दिला नाही त्याला मी.
तुला वाटतंय भावा मी तुला खोटं बोलन?
तुझा भरोसा नाही मला आता राहिला. आज तर नाही,
तुला त्याच्यावर भरोसा नाही का माझ्यावर आहे सांग.
आज नाही भैया मला भरोसा.
हा
ती पिशवी कुठे रे? ती पिशवी तिथं बांधली काय बरं अंदाज.
आजोबा.
बरं तुला पैसे दाखव.
आता वाढ द्यायला बघितलं का?
थोडा हात सगळा उकळत ना संगीत आबाळावर काय झाला असेल
आता वाढ द्यायला लागलाय.
अर्ध झाले.
अर्ध पप्पाला द्यायला लागलोय ना पुन्हा आपण द्यायला लागलाय. अकडे त्याने ह्यांनाच वाडा भरायला लावलं, त्याने नाहीच भरलं.
पोरगा गेलेला आहे.
पोरगा गेलेला म्हणजे लय पक्की केस गेलेली ती.
तो आट्याप गेला की जातो कुठं की गायबच होतो.
टाक बरं वायर. हे फिरतम वायर टाक, फिरतम फिरतम वायर टाक.
हो.
फिरा.